नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज होता गुरुचरित्र पारायणाचा 5वा दिवस. तर सकाळची सर्व कामे आवरून घाई गडबडीत आम्ही निघालो होतो पारायणासाठी. आता इथे आलो होतो मंदिरामध्ये. कितीही आवरलं तरी कमीच असतं. सकाळी कामं काय पटकन होत नाहीत. इथे 8:30ची आरती सुरू झालेली होती आम्ही आलो तेव्हा, कारण सकाळच्या भूपाळी आरतीनंतर पारायणाला सुरुवात होत असते. हे सामुदायिक पारायणचा टायमिंग 8:45मध्ये आहे आणि फक्त 12 ते 1 आणि 4 नंतर पारायण बंद होतं. मधल्या वेळेत कधीही वाचू शकतात, कोणी जॉबवर वगैरे इकडे तिकडे जाणार असतात तर ते मधल्या वेळेत वाचू शकतात. तर सामुदायिक पारायण हे 8:45च्या दरम्यान होतं. तर मग इथे पारायण आमचं झालं होतं, वाचन करून झालं होतं. मधले व्हिडिओ काय घ्यायला जमत नाहीत, आपण वाचन वगैरे करत असतो. तर सकाळी आरती झाली, आरतीनंतर आमचं सामुदायिक पारायण झालं. आज अध्याय कमी होते तर 10च्या अगोदरच आमचं पारायण झालं. तर पारायण झाल्यानंतर 10:30ची आरती असती. 10:30च्या आरतीच्या अगोदर मग पारायण झाल्यानंतर मी थोडीशी इथं प्रहर सेवा घेतली. आज चंडीयाग असल्या कारणाने देवीचं किती मनमोहक सुंदर असं रूप तयार केलेलं होतं. आज खूप छान देवीला तुळजापूरची भवानीला इथं साज शृंगार केलेला होता. इथे दुसरी देवी बसवली होती आणि आज चंडीयाग असल्या कारणाने खूप छान सजावट झालेली होती. तर मग इथे मी प्रहर सेवा घेतली आणि एक 10 ते 15 मिनिट घेतली आणि घर जवळ असल्या कारणाने आरतीला काही मी थांबले नाही. थोडेसे कामं राहिले होते तर ते अर्ध्या तासात करून आले आणि 11 ते 11:15ला परत चंडी याग सुरू होणार होता, म्हणजे दुर्गा सप्तशी पाठ. तर इथे मी 11 वाजता दुर्गा सप्तशी पाठासाठी पुन्हा आले घरी जाऊन आणि 1 ते 1.5 तास ह्या पाठाला लागतो. तर इथं दुर्गा सप्तशी पाठ सुरू झालेला होता आमचा. छान प्रकारे असा म्हणजे खूप छान असा दुर्गा सप्तशी पाठ झाला. या दिवसामध्ये खूप छान आणि पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये तयार होते आणि खूप छान वाटतं, कारण हे 7 दिवस कसे संपतात ते लक्षात पण येत नाहीत. आणि मग चंडी याग 1 ते 1.5च्या दरम्यान चंडी याग संपन्न झाला आणि त्यानंतर मग जोगवा मागायला वगैरे सुरुवात होणार होती, प्रसाद वगैरे वाटप सुरू होती. तर अशा प्रकारे चंडीयाग झाला. आणि बाकीचे छोटे मोठे कार्यक्रमही असतात, कुठं थोडंसं देवीचे गाणे वगैरे हे ते थोडंफार सुरूच असतं. आणि नंतर देवीचे गाणे झाले, जोगवा मागायलाही सुरुवात झाली होती. खूप छान आणि उत्साहात सर्व सुहासिनी अगदी आनंदात नटून खटून येऊन अंबा मातेचा जोगवा मागत होत्या आणि गाणे पण अंबाबाईचे गाणे पण गात होत्या.
तर आणि पारायण काळात थोडीशी धावपळ होती, पण इतर दिवसापेक्षा कसे कामं होतेत आणि कसं आपण इथपर्यंत पोहोचतो ते आपल्या लक्षातही येत नाही. थोडी धावपळ होती, पण सगळं काही सुरळीत होऊन जातं. आपल्यामध्ये एक एनर्जी कुठून येते, काय येते ते काय आपल्याला समजत नाही, पण सगळे वेळेवर होतं. तर मलाही खूप छान वाटलं, कारण मी पहिली खूप वेळा पारायण केलं, पण ह्या 3-4 वर्षामध्ये मी पारायण केलेलं नव्हतं. 4 एक वर्षापासून पारायणाला मी बसलेच नव्हते. तर अचानकच माझ्याही मनामध्ये आलं की चला आता आपण करावं, सगळ्या अडीअडचणी सध्या काही काही नाही आहे, आपण पारायण करू शकतो ह्या वेळेला. अचानकच मनामध्ये आलं आणि अचानकच झालं. कसं असतं, गुरूंची इच्छा असती, जी गोष्ट व्हायची असती ती आपोआपच देवच आपल्याला बुद्धी देतो आणि आपल्याकडून करून घेत असतो. आपण कितीही ठरवलं तरी पण काही गोष्टी होत नसतात, ती सगळी देवाचीच बुद्धी लागते. मग नंतर चंडीयाग झाल्यानंतर प्रसाद वाटपही सुरू होती, पण मग ज्यांना जायचं होतं ते जात होते, ज्यांना थांबायचं होतं ते थांबत होते. इथं जोगवा वगैरे मागायचा कार्यक्रम सुरू होता. मग इथे जोगवा मागत होत्या. हा कार्यक्रम जवळजवळ अडीच 2:45-3 वाजेपर्यंत सुरू होता. आणि त्यानंतर परत आम्हाला जे गुरुचरित्र पारायणाला बसलेले असतात त्यांनी नित्यध्यान, संध्याकाळी नित्यध्यान सेवा करायची असते. म्हणजे दिवसभरातून आपल्या हातून काही चुका घडलेल्या, काही आपण कोणाची निंदा, कोणाबद्दल अपशब्द, पारायणामध्ये आपल्या काही चुका झालेल्या असतात, ह्या सर्व माफ व्हाव्यात यासाठी संध्याकाळी नित्यध्यान सेवा केली जाते. तर नित्यध्यान सेवेचा टायमिंग आहे 7 आणि 6:30ची संध्याकाळची आरती असते. तर मग 7 कधी कधी आरती कधी होतं कधी नाही, कारण दुपारीच उशीर होतो जायला. तर कधी आरतीला येते, कधी अर्धी आरती हाती लागते आणि 7 वाजता नित्यध्यान सेवेला पुन्हा एकदा यावं लागतं. तर अशीच ही सध्या 3-4 दिवस धावपळ सुरू आहे. व्हिडिओ तर काढून काही ठेवले आहेत, तुम्हालाही आवडतील असे, पण बिलकुल वेळ मिळत नाही, त्यामुळे जसे येतील तसे मध्ये आधी व्हिडिओ टाकलेले आहेत. नक्कीच पहा, नक्कीच तुम्हाला आवडतील. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.